आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक 9811 पिशवी कांदा आवक मंचरमध्ये आली होती. बाजारभाव पैकी गोळे कांदे 82 पिशवी ही 311 ते 320 रुपयाने 82 पिशवी विकली गेली, तर गोळे कांद्यांना 280 ते 300 रुपये बाजारभाव पाहायला मिळाले. मीडियम कांदे 250 ते 280 रुपये, गोल्टा गोल्टी 180 ते 220 रुपये, बदले कांदे 100 ते 180 रुपये असा बाजारभाव आज मंचर APMCमध्ये पाहायला मिळाला. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.